MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
निवेदन माननीय तहसीलदार साहेब माळशिरस यांना सविनय सादर. आयोजक सकल धनगर समाज माळशिरस तालुका यांच्या वतीने आज तारीख 26 सप्टेंबर 2025 रोजी तहसील कार्यालय माळशिरस समोर ठीक 11 वाजता आयोजित केले आहे. या धरणे आंदोलनामध्ये धनगर समाजाला ST आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी जालना येथे गेली 10 दिवसांपासून आमरण उपोषण करणारे माननीय दीपक बोराडे यांच्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी व सरकारचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यास पाठिंबा देत आहोत. आयोजक पांडुरंग तुळशीराम वाघमोडे, ॲडव्होकेट सोमनाथ वाघमोडे, संजय एस जगताप, तुकाराम बापूराव ठवरे, विकास बंडगर, सुरेश टेळे, राजाराम टेले, शिवाजी टेळे, चैतन्य विठ्ठल टेळे, सागर धुळदेव शिंदे, गौतम नामदेव माने, सोमनाथ मधुकर तरंगे, नवनाथ वगरे, हरिभाऊ नारायण सीर, नारायण नामदेव देवकते, तानाजी कोरबा वाघमोडे, श्री लक्ष्मीकांत दगडू वाघे, श्री निलेश नामदेव ठोंबरे, प्रकाश मासाळ, रणजित वगरे, हैदर अली मुलानी, ध्रुव वाघमोडे, तानाजी वाघमोडे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.